शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोदरेज या कंपनीच्या ग्रासिया या कीटकनाशकाविषयी माहिती बघणार आहोत. माहिती घेत असताना त्यातील घटक असेल, त्याचे मोड ऑफ ॲक्शन असेल, तसेच ते कोणकोणत्या किडींना नियंत्रित करते व त्याचे वापरण्याचे प्रमाण अशा सर्व माहितीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. माहिती घेण्याआधी अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. गोदरेज या कंपनीच्या ग्रासिया या कीटकनाशकात आपल्याला fluxametamide हे दहा टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये पाहावयास मिळते. याची जर का आपण मोड ऑफ ॲक्शन बघितली तर हे ब्रॉड स्पेक्ट्रम कॉन्टॅक्ट कीटकनाशक आहे. हे कीटकांच्या गाबा चॅनलला विरोध करते व हे एक ग्रुप थर्टीचे कीटकनाशक आहे व आपल्याला आळी व रसशोषक किडींवरती चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी देत असते. शेतकरी मित्रांनो, ग्रासिया हे आपण प्रिव्हेंटिव्ह व क्युरेटिव्ह अशा दोन्ही अवस्थेत फवारणी करू शकतो. याच्यात आपल्याला ट्रान्सलॅमिनार ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते, म्हणजे कीटक हे कुठेही लपून बसलेले असले तरी त्यांना चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी ग्रासिया हे कीटकनाशक करत असते. शेतकरी मित्रांनो, हे चघळणाऱ्या व रसशोषक किडींवरती आपल्याला ब्रॉड स्पेक्ट्रम नियंत्रण त्या ठिकाणी देत असते. कीटकांच्या संपर्कात येताच हे कीटकांना मारत असते, तसेच ते पानांद्वारे शोषले जाते व कीटकांनी खाल्ल्यावरती त्यांच्या पोटात गेल्यावर त्यांना हे मारत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, याची फवारणी केल्यावरती कीटकांमध्ये कुठल्याही प्रकारचा रेझिस्टन्स पॉवर हा तयार होत नसतो. म्हणजे आपण जी वारंवार कीटकनाशकांची फवारणी करतो व त्याच्यामुळे जो काही रेझिस्टन्स पॉवर हा कीटकांमध्ये तयार होत असतो, तर ग्रासिया हे फवारणी केल्यावरती कीटकांमध्ये कुठल्याही प्रकारचे रेझिस्टन्स पॉवर हे तयार होत नसतं. त्याच्यामुळे आपल्याला जे काही कीटक नियंत्रण मिळते ते एकदम फास्ट व जलद गतीने मिळत असते व फवारणी केल्यावरती लगेच कीटक हे त्या ठिकाणी मारले जात असतात. शेतकरी मित्रांनो, आता हे आपण कोणकोणत्या पिकात वापरू शकतो तर कोबी, मिरची, टमॅटो, भेंडी, कारले, कांदा, वांगी अशा विविध फळवर्गीय व भाजीपाला पिकामध्ये आपण ग्रासिया या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्याच पद्धतीने आता हे आपण कोणकोणत्या किडींना नियंत्रित करण्यासाठी वापर करू शकतो तर आपल्या पिकातील जे काही थ्रिप्स आहेत या थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपण ग्रासिया या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीने आळी नियंत्रणासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर आळीमध्ये शूट बोरर असेल, फळ पोखरणारी आळी असेल, तसेच पाने खाणारी आळी असेल, तंबाखू आळी असेल, अशा विविध प्रकारच्या आळ्यांवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी ग्रासिया हे कीटकनाशक देत असते. त्याच पद्धतीने आपल्या पिकातील जे काही हॉपर्स असतील तर या हॉपर्सवरती सुद्धा चांगल्या पद्धतीने नियंत्रण आपल्याला देत असते. त्याच पद्धतीने पांढरी माशी असेल किंवा लाल कोळी असेल तर अशा विविध किडींवरती आपल्याला ग्रासिया हे चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी देत असते.
तसेच याची फवारणी केल्यावरती आपल्याला ग्रासिया या कीटकनाशकाचे जलद गतीने प्रभाव आपल्याला कीटकांमध्ये पाहावयास मिळतो. म्हणजे हे क्विक इफेक्टिव्ह व क्विक नॉकडाऊन ॲक्शन आपल्याला याच्यात पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण आपण काय घेऊ शकतो? तर याचे प्रमाण आपण एकरी दीडशे ते एकशे सत्तर मिली प्रति एकर याचा वापर आपण करू शकतो. तसेच याची जर का रेनफास्टनेस बघितली तर ही सहा तासांची आहे. म्हणजे आपण जर का ग्रासियाची फवारणी केली आणि सहा तासांच्या आत जर का पाऊस आला तर आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रणास अडचण येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, हे एक चांगले ब्रॉड स्पेक्ट्रम कॉन्टॅक्ट कीटकनाशक आहे व याचा वापर आपण आळी व रसशोषक कीड नियंत्रणासाठी याचा वापर करू शकतो. तरी कंपनीच्या लेबलच्या सल्ल्यानुसार जर का आपण वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट हे चांगले मिळतील. शेतकरी मित्रांनो, आज आपण गोदरेज या कंपनीच्या ग्रासिया या कीटकनाशकाविषयी माहिती घेतली. ती माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.